बातमी आहे आंदोलन संदर्भातली. पिंपरी चिंचवड येथील भगवान महावीर चौकात मातंग समाजाकडून आज आंदोलन करण्यात आले. 20 एप्रिल रोजी औरंगाबाद येथील एका मातंग समाजातील युवकाची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. युवकाचे नाव मनोज आव्हाड, वय 27, राहणार औरंगाबाद येथील हा युवक होता. आंदोलनकर्त्यांनी आंदोलनावेळी मनोज आव्हाड यांच्या हत्याकारांचे निषेध केले व सरकारला आणि पोलीस प्रशासनाला लवकरात लवकर या संदर्भात दोषींवर कारवाई करण्याचे आवाहन केले. अन्यथा महाराष्ट्रभर मातंग समाज हा पेटून उठेल व त्या युवकाला योग्य तो न्याय त्वरित मिळवून द्यावा, तसेच त्यांच्या कुटुंबाचे 25 लाख रुपये देऊन पुनर्वसन करावे असे आंदोलनकर्त्यांनी यावेळी मागणी केली. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे आणि भानुदास हिवराळे यांनी. पाहुयात.
आता मी आहे चिंचवड येथील महावीर चौकामध्ये. आपल्यासोबत काही मातंग समाजाचे आंदोलनकर्ते आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत नक्की प्रकरण काय. दादा, काय सांगाल, काय प्रकरण आहे?
20 एप्रिल या रोजी औरंगाबाद या ठिकाणी मातंग समाजातील तरुण मनीष उर्फ मनोज आव्हाड या तरुणाची निर्घृणपणे हत्या केलेली आहे. हत्या करणारे हे जे 8 आरोपी आहेत त्यामध्ये मनोज हा ज्यांच्याकडे काम करत होता मंगल कार्यालयामध्ये सुरक्षा रक्षक म्हणून, तो त्याचा मालक आणि त्याचे सर्व कर्मचारी आणि त्याचे भाऊबंद अशा पद्धतीनं ह्या 8 जणांनी मिळून मनोजला त्याच्या घरून कामाला चल असं म्हणून त्याला गाडीवर बसून नेलं आणि त्या मंगल कार्यालयामध्ये त्याचे 2 हात, निळा जो आपला हा मफलर आहे, निळ्या मफलरने असे पाठीमागं हात बांधले, 2 पाय बांधले आणि लाकडी दांडकं, ज्या दांडक्याला खिळे मारलेले होते, 3 इंचाचे खिळे मारले होते, त्या लाकडी दांडक्याने त्याच्या डोक्यापासून ती अगदी पायाच्या बोटापर्यंत त्याला हाड ना हाड ठिसूळ करून मारलं आहे. त्याला पाणी मागितलं तरी पाणीसुद्धा ह्या लोकांनी दिलं नाही. त्याने असा काय गुन्हा केला होता की त्याला अशा पद्धतीनं बेदम मारहाण केली आणि हे समाजाला दाखवून दिलं आहे. त्यांनी बोलले की आमची एक औरंगाबाद शहरावर आमची दहशत बसवायची आहे म्हणून आम्ही मनोजला मारलं आहे. अरे मारताना तुम्ही 8 जणांनी मिळून एकाला मारलं, one man show 1 by 1 जर केलं असतं ना तर 4 जणाला मनोजनी खाल्लं असतं. ही ताकद त्या मनोजमध्ये होती. परंतु याच्या मागं फार मोठं षडयंत्र आहे असा आम्हाला संशय आहेच. कारण 8 माणसं ज्या दिवशी ज्यावेळी एका माणसाला मारतात ह्याचाच अर्थ की हे नियोजित कट होता आणि मातंग समाजावर दहशत निर्माण करायची या पद्धतीचं षडयंत्र त्यांच्यामध्ये असावं असा आमचा सर्वांचा संशय आहे.
तुमच्या समाजाकडून अजून या संदर्भात अजून काय पावलं उचलली जातील?
राज्यामध्ये आमच्या समाजातल्या विविध संघटनांनी, विविध सर्व नेते मंडळी, विविध राजकीय पक्षातल्या नेत्यांनी निदर्शनं, आंदोलनं, प्रत्यक्ष या कुटुंबाला भेटी देऊन त्यांचं सांत्वन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. शासन दरबारी अनेक त्यांच्या त्यांच्या भागातले आमदार असतील, खासदार असतील, मंत्री आहेत, त्या सर्वांना त्या त्या पद्धतीनं त्या त्या जिल्ह्यातल्या लोकांना आमच्या समाजातल्या नेत्यांनी भेटीगाठी घेतलेली आहेत.
खऱ्या अर्थानं जी हत्या औरंगाबाद या ठिकाणी झाली मनोज आव्हाड याची, ती हत्या ही दहशत माजवण्यासाठीच केली असावी अशा पद्धतीनं निळ्या पट्टीनं बांधून, निळे कपडे अंगावर घालून, काही जणांना शूटिंग करायला लावून ही हत्या जाहीरपणाने केलेली आहे. इतके मोठे एव्हिडन्स शासनाकडे उपलब्ध आहेत. ही हत्या करत असताना मातंग समाज हा कुठेतरी आज वातावरणात येतोय, कसं याला दाबण्याचा प्रयत्न करता येईल याचं षडयंत्र महाराष्ट्रभर चाललेलं आहे असं मला या ठिकाणी मानावंसं वाटतं.
सर्वप्रथम महाराष्ट्रामध्ये जो महाराष्ट्राला काळिंबा लागण्याची जी घटना घडलेली आहे औरंगाबादमध्ये मनोज आव्हाड प्रकरणामध्ये मी ह्या पुरोगामी महाराष्ट्राचा एक विचार करणारा आणि विचारधारेचा महाराष्ट्र म्हणून बघत आलेलो आहे, पण हा हिंसक महाराष्ट्र हा प्रथमतः बघत आहे. मनोज आव्हाड या कुटुंबाची भेट घेतल्यानंतर आम्हाला असं सांगण्यात आलं की मांगीर बाबा की जय म्हणून त्या लोकांनी त्या मुलाला मारहाण केली. त्याच्या हाताला आणि पायाला खिळे ठोकले गेले होते. खिळे ठोकणे हा किती विध्वंसक प्रकारचे मारहाण असेल हे तुम्ही लक्षात घ्या. त्यांच्या कुटुंबियाचं मी शासनाला व शासन दरबारी मागणी करतो, या कुटुंबाचं पुनर्वसन झालं पाहिजे व त्यांना 25,000 निधी मंजूर केला पाहिजे. त्याचबरोबर हा जो विषय आहे हा फास्टॅग कोर्टामध्ये हा विषय मिटवला गेला पाहिजे व लवकरात लवकर हा निकाली काढून ह्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या मनुवादी विचाराची जी लोकं आहेत त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, एवढीच मागणी करतो. चंद्रकांत लोंढे, वंचित बहुजन युवक आघाडी शहराध्यक्ष, पिंपरी चिंचवड.
महाराष्ट्रामध्ये मातंग समाज व बौद्ध समाज हा भावाभावासारखा गेल्या कित्येक दिवसापासून, कित्येक वर्षापासून राहत आहेत. काका, मामा, दादा, भाऊ, नाना, तात्या अशा प्रकारची नाती या दोन समाजामध्ये निर्माण झालेली आहेत. आणि कुठेतरी राजकीय ऐक्य साधेल किंवा मातंग समाज थोडा राजकारणामध्ये येऊ इच्छितो, न्याय स्वतःच्या न्याय हक्कासाठी झटू इच्छितो. मग जर हे दोन समाज एकत्र झाले तर वेगळी काहीतरी क्रांती घडल, अशा प्रकारची क्रांती घडू नये म्हणून काही समाजकंटकांनी हा जाणीवपूर्वक केलेला कट आहे. या कटाचा बळी म्हणजे हा मनोज आव्हाड हा व्यक्ती आहे. कारण व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की हात बांधणारा वेगळा माणूस आहे, हात बांधण्यासाठी निळ्या पट्टीचा वापर केलेला आहे, झेंड्याचा वापर केलेला आहे. एक माणूस काठीने मारतोय पाठीमध्ये, दुसरा पायाच्या नडगीवर मारतो आणि कोणीतरी त्या गोष्टीचं शूटिंग करते. म्हणजे हे सगळं जाणीवपूर्वक आणि घडून आणलेली गोष्ट आहे असं मला वाटतं. मी अण्णासाहेब कसबे, काँग्रेस आहे, सरचिटणीस, माजी सरचिटणीस, पिंपरी चिंचवड शहर, राहणार आनंदनगर चिंचवड.
या ठिकाणी मनीष उर्फ मनोज शेषराव आव्हाड या मातंग समाजातील 27 वर्ष तरुणाला त्या ठिकाणी माणुसकीला काळिंबा फासणारी घटना, मानवतेला कलंक लावणारी घटना त्या ठिकाणी घडली आणि मारेकऱ्यांनी त्याला मनोजचे हात आणि पाय बांधून बेदम निर्घृण हत्या केली. त्या घटनेचा मी जाहीर निषेध करतो. मी विजय कांबळे, रिपब्लिकन दलित बहुजन ऐक्य परिषद अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य, या घटनेचा जाहीर निषेध करतो.
औरंगाबाद येथे घडलेली जे घटना आहे त्या घटनेचा आम्ही इथे आंदोलन करून निषेध करतो आहे. परंतु मला या संपूर्ण घटनेमध्ये मला एकच संदेश द्यायचा आहे, हा मातंग समाजाचा युवक असला तरी बौद्ध समाजाच्या युवकांनी सुद्धा याचा विचार करावा व ज्यांनी हे कृत्य घडून आणलेलं आहे त्यांना फाशीची शिक्षा व्हावी असं बौद्ध समाजाने सुद्धा एकत्र येऊन पुढं याचा निदर्शन करावं, मागणी करावं अशी माझी विनंती आहे. लहुशक्ती संघटनेचा पिंपरी चिंचवड शहराचा अध्यक्ष अनिल भाऊ तांबे.
माझी बौद्ध समाजाला विशेषतः कळकळीची विनंती आहे की तुम्ही जेव्हा मातंग समाजाला लहान भाऊ म्हणता तर आज जे हत्याकांड झालेलं आहे औरंगाबादचं, ह्यातून हा लहान भाऊ कुठं गेला हो? मी यांना जाब विचारते किंवा विनंती करते की तुम्ही लहान भावावर जेव्हा अन्याय होतो त्यावेळेस तुम्ही सगळेजण शांत का बसता? तुमचं रक्त खवळत नाही का? तुम्हाला काही वाटत नाही का मातंग समाजाविषयी? फक्त मातंग समाजाचेच लोक औरंगाबादला गेले, त्याच्या बायकोला, आईला सगळ्यांनी भेट दिली. मग हा इतर समाज किंवा दलित समाज किंवा बौद्ध समाज का गेला नाही, का त्याची विचारपूस केली नाही, हा सवाल इथं निर्माण झालेला आहे. आणि ते सगळेजण गेले नसल्यामुळं आम्हाला मातंग समाजाच्या सर्व नागरिकांना किंवा सर्व समाजाला आम्हालाच कुठंतरी थोडासा संशय येतोय की बाबा खरोखरच आम्ही वेगळे आणि ते वेगळे झालोय का?
सर्वांना या ठिकाणी जय लहुजी, जय भीम, जय महाराष्ट्र. आज हत्या प्रकरणामध्ये मानविक लोकशाही पक्ष लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नातू आदरणीय सचिनभाऊ साठे त्या कुटुंबाला त्यांनी भेट दिलेली आहे. त्या कुटुंबाचे सांत्वन केलेलं आहे. त्या कुटुंबाची भयानक परिस्थिती, ती परिस्थिती या ठिकाणी पाहिलेली आहे. पण माझा असा विषय आहे की मातंग समाजानेच ह्या प्रकरणाला का उजाळा द्यावा? 18 पगड समाजाने ह्या प्रकरणाला सपोर्ट केला पाहिजे, बौद्ध समाजाने सपोर्ट केला पाहिजे, ही आमची प्रथम या ठिकाणी मागणी आहे. समाज कल्याण मंत्रालयचे सहाय्यक आयुक्त सन्माननीय कदम पाटील साहेब यांच्याशी आम्ही चर्चा करून निवेदन दिलेलं आहे की त्यांच्या कुटुंबाला लवकरात लवकर 50 लाखाची मदत मिळावी आणि त्यांच्या कुटुंबाला एकाला शासकीय नोकरी मिळावी, अशी आमची या ठिकाणी मानव लोकशाही पक्ष पिंपरी चिंचवड शहरच्या वतीने विनंती करतो. जय लहुजी, जय भीम, जय महाराष्ट्र.
औरंगाबाद येथील युवकाची जी हत्या झाली ती नक्कीच खूप दुर्दैवी आहे आणि मातंग समाजाकडून या संदर्भात निषेध करण्यात आला आहे. शासनाने लवकरात लवकर यांच्या मागणीनुसार त्या कुटुंबाला आधार द्यावा व त्यांचं पुनर्वसन करावं आणि लवकरात लवकर जो कोण आरोपी असेल त्यावर कारवाई करावी. कॅमेरामॅन भानुदास शिवराळेसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.